जकातीचे कोणकोणते आणि किती प्रकार आहेत तुम्हाला माहिती आहे का? तर चला तर मग आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा, जकातीचे तीन भागामध्ये विभागणी केली जाते. त्याच्यामध्ये हेतूवर आधारित वर्गीकरण, आरंभ आणि अंतिम ठिकाणावर आधारित वर्गीकरण आणि देशवर भेदभावावर आधारित वर्गीकरण. याचे आणखी उपप्रकार पडतात. मग त्याच्यामध्ये हेतूवर आधारित वर्गीकरणामध्ये चार प्रकार पडतात. त्याच्यामध्ये महसुली जकात, संरक्षक जकात, प्रत्याघात जकात आणि चौथा आहे प्रतिकार जकात. आता महसुली जकात म्हणजे काय? तर याचा उद्देश मुख्य काय असतो? तर सरकारचा महसूल वाढवणे, म्हणजे सरकारला उत्पन्न मिळवण्यासाठी ही जकात आकारली जाते. म्हणजे उदाहरणार्थ GST असेल, इन्कम टॅक्स असेल, याच्याद्वारे काय केलं जातं? सरकारचा महसूल वाढवला जातो. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे संरक्षणात्मक जकात किंवा संरक्षक जकात. याच्यामध्ये काय केलं जातं? तर देशी उद्योगांना संरक्षण देणं हा याचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे देशातील जे उद्योग आहेत आणि उत्पादनांचं काय केलं जातं इथं संरक्षण करण्यासाठी ही संरक्षणात्मक जकात आकारली जाते. म्हणजे उदाहरणार्थ आयात मालावरती लावलेला कर असेल, यासारखे जकात. त्यानंतर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे प्रत्याघात जकात. आता याच्यामध्ये काय केलं जातं? तर एखाद्या देशानं आपल्यावरती जर कर लावला तर प्रत्युत्तर म्हणून आपण सुद्धा त्याच्यावरती तेवढाच, तितकाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त कर लावतो. त्याला काय म्हटलं जातं? प्रत्याघात जकात म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात टीट फॉर टॅट, जशास तस. हे तिसरा प्रकार. आणि चौथा प्रकार आहे तो म्हणजे प्रतिकार जकात. आता याच्यामध्ये काय केलं जातं? तर समतोल राखणे हा याचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे काय? तर आयात निर्यात याच्यामध्ये जो असमतोल निर्माण झालेला आहे तो कमी करण्यासाठी हा प्रतिकार जकात, ही प्रतिकार जकात काय केली जाते? लागू केली जाते. त्यामुळे काय होतं तिथं समतोल न्यूट्रलाइज होतं. आता हे झाले चार प्रकार हेतूवरती आधारित जकातीचे. तुम्हाला याची आणखी माहिती हवी असेल, म्हणजे व्याख्या, आणखी उदाहरण पाहिजे असेल, माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओ चॅनलवरती तो व्हिडिओ आहे तो नक्की पहा. धन्यवाद.